नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या शेवटी सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारात मोठा दबाव आहे. सोयाबीन बाजारात नेमकं काय घडते याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे 3 वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे भाव स्थिर दिसले. सोयाबीन शुक्रवारी $12.26 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $362 प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीनची भाव पातळी कायम होती. सोयाबीनचे व्यवहार आजही 4400 ते 4700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते, तर बाजारातील आवक ही स्थिर होती. सोयाबीन बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज दिलाय. बाजारातील कापूस आवक कायम असल्याने बाजारभावही स्थिरावलेत. बाजारात आजही कापसाची आवक 1,80,000 गाठींच्या दरम्यान होती, तर कापसाला सरासरी प्रति क्विंटल 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाचे भाव कमी आहेत, तरीही बाजारातील आवक जास्त असल्याने भाव पातळीला आधार मिळत नाही. त्यामुळे मागील 3 आठवड्यांपासून कापसाचे भाव स्थिरावलेत. कापूस बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. टोमॅटोच्या भावातील चढउतार सुरू आहेत. बाजारातील टोमॅटोची आवकही काहीशी कमी जास्त होताना दिसते. त्याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 1700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हा सरासरी भाव गेल्या आठवड्याच्या तुलनेत काहीसा कमी झालेला आहे. टोमॅटोची आवक आणखीन काही दिवस चांगली राहू शकते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर बाजारालाही आधार मिळू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत.
कांद्याच्या भावातील नरमाई मागील आठवड्यापासून थांबलीये. बाजारातील लाल कांद्याची आवक वाढत असली तरी सरासरीपेक्षा बाजारातील आवक कमीच आहे. देशातील बहुतांशी भागात कांद्याची आवक मागणीच्या तुलनेत कमी दिसते. याचा आधार कांदा बाजाराला मिळतोय. त्यामुळे कांद्याच्या भावातील नरमाई थांबली असून भाव स्थिरावलेत. सध्या कांद्याला सरासरी 1300 ते 1700 रुपयांचा भाव मिळतोय. लेट खरीपातील माल बाजारात सुरू होईल, त्याचा दबाव कांदा बाजारावर दिसू शकतो. त्यामुळे या काळात कांद्याचे भाव आणखीन काही आठवडे कायम असू शकतात, असं अभ्यासकांनी सांगितलं. आल्याचे भाव मागील 2 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 1000 रुपयांनी कमी झालेले दिसतात. बाजारातील आवक आणि नफा वसुलीसाठी झालेली विक्री याचा परिणाम आले दरावर दिसून येतोय. सध्या आल्याचे भाव 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलवर आलेत. पुढील काळात लग्न समारंभांमुळे आल्याला मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यातही यंदा आले उत्पादनाविषयी चिंता कायम आहे. उत्पादन यंदाही कमीच राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याचे भाव टिकून राहतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.